लक्ष देऊन ऐका मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला असा आयुर्वेदिक असरदार उपाय सांगणार आहे. हा उपाय वापरून तुम्ही तुमचे रफ झालेले केस सरळ करू शकता, स्मूथ सिल्की शायनी करू शकता. एका हप्त्यामध्येच तुम्हाला स्ट्रेट स्मूथ शायनी केस मिळणार. कोणी पण याला यूज करू शकते, मेल फिमेल. सोबत तुमच्या केसांची ग्रोथ पण फास्टली होणार आणि तुमचे केस इतके दाट होणार, सिल्की शायनी व स्मूथ होणार. तर हा उपाय कोणता, चला सांगते मी तुम्हाला. हा उपाय मेल फिमेल दोन्ही यूज करू शकते. हा उपाय मी स्वतः ट्राय करत आहे म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. हा उपाय हा उपाय केल्याने माझे केस इतके स्मूथ आणि सिल्की झाले. याला तुम्ही नक्की बनवा, मेल पर्सन फिमेल पर्सन दोघांनाही चालेल. एकदा नक्की बनवा आणि ट्राय करा, कोणतेच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. फक्त फायदाच होणार, तुमच्या केसांची ग्रोथ वाढणार. तुम्ही बघणार थोड्या दिवसातच तुमचे केस हळूहळू मऊ सिल्की होत जातील. तर कोणतेच केमिकल न वापरता हे होममेड कंडिशनर घरीच बनवा. या कंडिशनरने तुमचे केस इतके मजबूत होतील. तर हे होममेड कंडिशनर बनवायचे कसे, चला सांगते तुम्हाला. तर इथे तुम्ही बघू शकता गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे नवीन तांदूळ असतील ना, त्या तांदळाचे तुम्हाला बारीक पीठ करून घ्यायचे आहे मिक्सरमधनं. लक्षात घ्या, आपल्याला नवीनच तांदूळ हवे आहे हे कंडिशनर बनवण्यासाठी. पाण्याला थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. असं एक चम्मच टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला असं फिरवायचं आहे, म्हणजे की याच्या गुठल्या नाही बनल्या पाहिजे त्यासाठी. तर असं फिरवत राहायचं आहे. ज्या पद्धतीने मी बनवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. लक्षपूर्वक तुम्ही बघा. यानंतर मी दुसरा चम्मच आणखी यामध्ये ॲड केला आहे, तो पण असा मिक्स करून घेतलेला आहे. व्यवस्थितपणे असे मिक्स करत राहायचे आहे या पावडरला, तांदळाच्या पिठाला. तर बघू शकता, तांदूळचं पीठ तुम्ही घरी पण बारीक करू शकता किंवा मार्केटमधून पण राईस पावडर मिळून जाणार तुम्हाला. पण घरच्या वस्तूमध्ये काही मिलावट नसते, तर घरचेच तांदूळ वापरणे योग्य ठरेल माझ्या मते. तर या पद्धतीने आपल्याला फिरवत राहायचं आहे. तांदूळ कोणत्या पण क्वालिटीचा असेल तरी चालेल, बारीक किंवा ठोकळ असो, तांदूळ आपल्या केसांचा खत आहे. तुम्ही तांदूळ शिजवताना जे गाढं पाणी होते ते पण डायरेक्ट केसांना लावू शकता. लक्षात ठेवा, जास्ती गाढा पेस्ट नाही करायचा आहे. तर या पद्धतीने मी बनवले आहेत आता. आणि इथे गॅस पण मी ऑफ केलेली आहे. आणि आता याला थोडंसं असं आणखी फिरवत राहायचं आहे जोपर्यंत हे थोडंसं थंड होत नाही. तर बघू शकता या पद्धतीने मी बनवलेलं आहे. जाडं पण नाही आणि एकदम जास्ती पातळ पण नाही आहे. मार्केटमध्ये आपल्याला इझिली कंडिशनर मिळून जाते, पण या आयुर्वेदिक कंडिशनरने तुम्ही केस आपले स्मूथ आणि सिल्की करू शकता, ते पण डेलीसाठी. मार्केटमधल्या कंडिशनरने आपले केस पण डॅमेज होते आणि आपले पैसे पण बर्बाद होते. त्यापेक्षा हा नैसर्गिक उपाय तुम्ही घरी करून बघा, रिझल्ट तुम्हाला खूपच मस्त मिळणार, खूप छान रिझल्ट येणार याचा. तर बघू शकता मी मला जेवढं लागते आपल्या केसांवरती तेवढं मी या काचेच्या कटोरीमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आणखी एक गोष्ट ॲड करूया, डव शॅम्पू. याने आणखी आपल्या केसांना पोषण मिळणार. डव शॅम्पूने आणखी केसांना स्मूथनेस येणार, शायनी होणार आपले केस. जे आपल्या केसांना मॉइश्चरायझर पाहिजे ते केसांना तांदळाचं पेस्ट तर देणार, पण यामध्ये
डव शॅम्पू मिसळल्याने केसात आणखी स्मूथनेस येणार. दोन तीनदा यूज करण्यासाठी बनवा तुम्ही जर हप्त्यामध्ये दोन तीनदा केस धुवत असाल तर. नंतर यामध्ये तिसरी गोष्ट ॲड करायची आहे थोडंसं कोकोनट ऑइल, म्हणजे की खोबऱ्याचं तेल. तर यामध्ये खोबऱ्याचं तेल मी थोडंसं टाकून घेते या पद्धतीने. थोडंसंच एकदम टाकायचं आहे, जास्ती नाही.
खोबरेल तेल यामध्ये ॲड केल्याने आपल्या केसांची वाढ झटपट होणार. खोबरेल तेल खूप फायद्याचे आहे. खोबरेल तेल केसवाढीसाठी एकदम लाभदायक आहे. तर यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल आपल्याला मिक्स करायचं आहे या पद्धतीने. तर या पद्धतीने आता मी मिक्स करून घेणार या तिन्ही गोष्टी.
कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, एकदम थिक आहे.
हे यूज केल्यानंतर तुमचे केस इतके हेल्दी होणार, सात दिवसांमध्ये लांब, मजबूत व दाट होणार. सात दिवसांमध्ये केस गळणं पण कमी होणार व केसांना लांब, दाट, मजबूत बनवणार. या घरीच बनवलेल्या या कंडिशनरने तुमचे केस स्मूथ, सिल्की व शायनी होणार. तर आजच बनवून तुम्ही ट्राय करा. तर हे बनवून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पाच ते दहा मिनिट याला फ्रीजमध्ये ठेवून घ्या. दहा मिनिट झाल्यानंतर हे थिक होणार. थिक झाल्यानंतर पूर्ण केसांवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे. स्कॅल्पवरती लावा, सात मिनिट केसांवर राहू द्यात आणि नॉर्मल पाण्याने धुवून घ्या. या कंडिशनरने आपले रफ झालेले केस स्ट्रेट होणार, स्मूथ, सिल्की आणि शायनी होणार. तर कधी बनवता हा कंडिशनर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करा, शेअर.